सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला शहरातील मेन रोड येथील कापड बाजारातील पारख क्लॉथ स्टोअर या कापड दुकानात रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्यामुळे लाखो रुपयांची वित्तहानी झाली असून दुकानात झोपलेल्या तीन कारागिरांना वाचवण्यात अग्निशमन दलाला यश आले आहे. अधिक माहिती अशी की येवला शहरात मेन रोडवर कापड बाजार असून त्या ठिकाणी पारख क्लॉथ सेंटर नावाचे साडीचे दुकान आहे. रात्री दहाच्या सुमारास नेहमीप्रमाणे दुकानाचे मालक आपली दुकान बंद करून गेल्यानंतर साडे अकराच्या सुमारास दुकानातून अचानक धुराचे लोट बाहेर येताना काही नागरिकांना दिसले. त्यांनी आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिक जागे झाले. यावेळी येवला अग्निशमन दलाच्या बंबाला पाचारण करण्यात आले. मात्र आग भीषण होती की मनमाड व कोपरगाव येथील अग्निशमन दलांना पाचारण करावे लागले. सुमारे दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले आहे. जागर जनस्थानासाठी सचिन वखारे, येवला.